नमस्कार, मी व्यंकट पनाळे. आज आपण Latur जिल्ह्यातील शिक्षण क्षेत्राला काळीमा फासणारी घटना ऐकणार आहोत. Latur जिल्ह्यातील आणि Latur तालुक्यातील बोरीगाव या गावामध्ये मियासाब शैक्षणिक व सेवाभावी संस्था या संस्थेचे अध्यक्ष आहेत जब्बार गफूर सगरे, एक नामांकित काँग्रेस पक्षाचे नेते. त्यांच्या संस्थेमध्ये जी शाळा आहे कमला नेहरू प्राथमिक शाळा बोरी, या शाळेतल्या मुख्याध्यापिकेवर अन्याय आणि अत्याचार चालू असलेली घटना आहे. या जब्बार सगरेचे बंधू ज्यांच्यावर आज विनयभंगाचा गुन्हा नोंद झालेला आहे, निसार गफार शेख. हे निसार शेख सेवानिवृत्त मुख्याध्यापक आणि प्राचार्य आहे. या सेवानिवृत्त मुख्याध्यापक आणि प्राचार्यांनी त्यांच्याच संस्थेतल्या मुख्याध्यापिका त्यांचा विनयभंग केलेला आहे. Latur जिल्ह्यातल्या शिक्षण क्षेत्राला काळीमा फासणारी ही घटना आहे. लातूरच्या ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये आज गुन्हा नोंद झालेला आहे. नेमकी घटना काय आहे ती आपण ज्यांच्यावर अन्याय झालाय, ज्यांचा विनयभंग झालाय त्या मुख्याध्यापिका मॅडम इनामदार मॅडम यांच्याकडूनच त्यांच्यावर झालेल्या अन्यायाची घटना आपण ऐकणार आहोत. मॅडम, नेमकी काय घटना घडली ती जरा सविस्तर आपण सांगा.
नमस्कार सर. आज मी दैनंदिन काम जसं दररोज करते तसं आज मी अध्यापन करण्यास शाळेत आले. आल्यानंतर ठीक 8:30 वाजता शाळेत आले. आल्यानंतर दैनंदिन कामकाज सुरू होते आणि शाळेचा परिपाठ झाला. परिपाठ झाल्यानंतर मी माझ्या कार्यालयात बसलेले होते आणि सर्व शिक्षक तिथं आले आणि शिक्षक हजेरी पत्रकावर स्वाक्षरी करण्यासाठी सगळे जमा झाले आणि तितक्यात संस्थेचे उपाध्यक्ष शेख निसार अहमद गफूर साहेब आले आणि येता क्षणी त्यांनी मला माझा हात धरून माझ्या हातातून मस्टर ओढून घेतले आणि मला म्हणाले की तुम्ही माझी पुतणी पटेल समीना ह्याचं तुम्ही अबसेंटी का करत आहात आणि हे अबसेंटी करण्याचा अधिकार तुम्हाला कुणी दिलेला आहे आणि तुम्ही अबसेंटी किती दिवस करणार आहेत आणि तुमच्या मनात काय आहे आणि किती दिवसांना तुम्ही अबसेंटी करत आहात आणि आता उद्या तुम्ही अबसेंटी करा आणि आज करा, मी तुम्हाला बघणारच आहे म्हणून अशी मला दमदाटी दिली आणि अपशब्दांचा वापर केला आणि मला सगळ्या शिक्षकासमोर विद्यार्थ्यांसमोर अपमानित केले आणि मला जोरजोरानं ओरडून सांगायला लागले की ही शाळा एक युनिट बंद पडलं तरी चालेल, परंतु आता आम्ही तुम्हाला धडा शिकवणार म्हणजे शिकविणारच आणि तुमची बोरीला इथं आल्यापासून तुमचे खूप नखरे चालू आहेत आणि तुम्ही खूप नाटक करत आहात, तुम्ही ॲटिट्यूडमध्ये आहात, हे सगळं तुम्ही आमच्या गावात येऊन करत आहात आणि मी हे तुमचं आता इथून बघतो तुम्ही काय करणार आहात आणि तुम्हाला मी चांगलंच बघणार आहे आणि वेळ आल्यानंतर आम्ही तुमचं बंदोबस्त करणारच आहोत म्हणून त्यांनी मला दोनदा असं बोलताना ढकलूनसुद्धा दिले आणि वारंवार ते मला धमक्या देत होते आणि अपशब्दांचा वापर करत होते आणि तिथं सगळे जमा झालेले शिक्षक विद्यार्थी सर्व हे पाहत होते आणि याच्या अगोदर पण ते येऊन मला एकदा कार्यालयात अशीच धमकी देऊन गेलेले होते आणि हे नेहमी वारंवार चालत आहे आणि मला हे फक्त आणि फक्त मानसिक त्रास, आर्थिक त्रास आणि सूडबुद्धीनं हे करत आहेत. फक्त मी त्यांच्या मुलीची नियमबाह्य ते येत नाहीत शाळेत म्हणून त्यांची मी गैरहजेरी लावत आहे आणि आजपर्यंत पटेल समीना हे एक दिवसही शाळेवर उपस्थित नाहीत. तर त्यांना वाटते की मी त्यांची प्रेझेंटी करून शासनाची दिशाभूल करून त्यांची पगार काढावी आणि त्यांनी म्हणते तसं मी वागले तर मी चांगली, नाही तर मी असं मला धमक्या देऊन मला दमदाटी देऊन मला हे काम करण्यास प्रवृत्त करत आहेत प्रेझेंटी टाकण्यासाठी. पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे की माझ्यावर जो झालेला अन्याय आहे त्याची दखल घ्यावी आणि हा व्यक्ती येऊन मला कार्यालयामध्ये हजेरी पत्रक ओढून घेऊन माझ्या हाताला दाबतो आणि मला वाईट नजरेनं बघतो, वाईट भावनेनं बघतो, मला धक्का देतो, मला किती त्रास झालेला आहे. असंच हे त्याच्या आई बहिणीला असं केलं तर कसं होईल आणि मी एक सुशिक्षित महिला आहे तरीसुद्धा मी हे सहन करायला लागले आहे. तर मला माझ्यावर जे झालेला अन्याय आहे हे पोलीस अधीक्षक साहेब यांनी ह्याची दखल घ्यावी आणि याच्यावर कारवाई करण्यात यावी. आणि संस्थाध्यक्ष साहेब यांची मुलगी श्रीमती पटेल समीना ही नोकरीवर सहशिक्षक म्हणून आहेत, परंतु अद्याप ते आजपर्यंत एकही दिवस शाळेला आलेले नाहीत. आणि तरीही हे लोक मला म्हणतात की त्यांची प्रेझेंटी घाला. मी शासनाची फसवणूक करत नाही आणि मी नियमात काम करणारी आहे, म्हणून मी नियमबाह्य काम करणार नाही असं त्यांना मी नेहमी सांगत आले आहे. आणि ती शाळेत येत नाही म्हणून मी त्याची अबसेंटी केली, म्हणून त्याचा राग धरून संस्था अध्यक्ष साहेबांनीच त्यांना त्यांच्या भावाला माझ्याकडं दाब देण्यासाठी आणि माझा विनयभंग करण्यासाठी त्यांनी पाठवलेले आहेत. आणि त्यांची नजर इतकी वाईट होती आणि ते एकदम वाईट नजरेने माझ्याकडे पाहत होते. आणि मला ते सांगण्यासाठी माझं लाज वाटत आहे की कुणी महिलावर इतका अत्याचार करू नये. आणि मी धाराशिव या ठिकाणावर येते आणि आल्यानंतर मी माझं प्रामाणिक काम करत असते आणि मी एकही काम करत नाही असं कोणतंच शाळेचं नाही, पूर्ण काम वेळेच्या आत माझे काम झालेले असतात. तरीसुद्धा ते येऊन माझ्यावर नेहमी अरेतुरेची अवाच्य भाषा बोलून ते नेहमी मला अपमानित करत राहतात. आणि ह्या सगळ्या गोष्टीची दखल प्रशासन, पोलीस अधीक्षक साहेबांनी घ्यावी ही माझी नम्र विनंती आहे. यांच्यापासून माझ्या जीवाला धोका आहे आणि हे नेहमी मला दमदाटी करत आहेत आणि मला पोलीस अधीक्षक साहेब यांनी मला संरक्षण द्यावे ही मी नम्र विनंती करते.
इनामदार मॅडम यांच्यावर झालेल्या अन्यायाची सगळी कथा आपण त्यांच्याकडून ऐकलेली आहे. शिक्षण खातं, पोलीस खातं अशा लोकावर कार्यवाही करून जर बसवणार आहे की नाही, खरा म्हणजे हा प्रश्न आहे. अशी हिंमत कशी काय होते? निसार शेख शाळेत जातो, एका मुख्याध्यापिकेच्या हाताला धरून ओढतो, तिचा विनयभंग करतो. संस्था चालकाचा हा भाऊ आहे, हे स्वतः सेवानिवृत्त मुख्याध्यापक प्राचार्य आहेत. तेव्हा अशा व्यक्तीवर प्रशासनाने तात्काळ कार्यवाही करून शाळेची मुख्याध्यापिका इनामदार मॅडम यांच्या जीविताला धोका असल्याचं त्या स्पष्टपणे सांगत आहेत. त्यामुळे पोलिसांनी त्यांना संरक्षण देण्याची आवश्यकता आहे. Lokadhikar news, Latur.